माढा लोकसभा मतदारसंघातून माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार हे निवडणूक लढवण्याची चिन्ह जवळपास स्पष्ट झाली आहेत.
माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उभे राहणार असल्याचं स्पष्ट होताना दिसतंय. गुरुवारी सकाळी त्यांनी सोलापुरामध्ये माढा मतदारसंघाबाबत बैठक घेतली. माजी केंद्रीय मंत्री तथा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभे राहणार असल्याची चर्चा गेल्या महिनाभरापासून होते. माढ्यातील तिढा सोडवण्यासाठी आणि हक्काचा मतदारसंघ हातातून जाऊ नये यासाठी थेट शरद पवारच येथून उभे राहणार असल्याचं बोललं जात होतं. त्या अनुषंगानं शरद पवार हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. नांदेड येथून विमानानं त्यांचं आगमन झालं. त्यानंतर रामलाल चौकातील राष्ट्रवादी भवन येथे त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघाबाबत बैठक घेतली. यावेळी खासदार विजयसिंह मोहिते पाटील, शेकापचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख, आमदार भारत भालके, माजी आमदार दिलीप माने, ज्येष्ठ नेते मनोहर डोंगरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके पाटील, शहराध्यक्ष भारत जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार आदी उपस्थित होते. सांगोला पंढरपूर येथील गेल्या लोकसभेतील परिस्थिती याबाबत पवार यांनी उभय नेत्यांबरोबर चर्चा केली. गेल्या लोकसभेला जिथं जिथं राष्ट्रवादी बॅकफूटवर होती तिथं सुधारणा कशी करायची याबाबतही या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. दरम्यान शरद पवार यांना आमचा पूर्ण पाठिंबा असल्याचं आमदार गणपतराव देशमुख यांनी बैठकीनंतर बोलताना सांगितलं.
काय बोलणं काही झालं नाही, <laughs> काय बोलणं होणार?
हा, येणाऱ्या रणनीतीवर चर्चा झाली असं कळतं आम्हाला.
हा, कशावर?
येणाऱ्या लोकसभेच्या ह्याच्यावर चर्चा झाली असं.
हो, आम्ही पाठिंबा देणारच आहे त्यांना, त्यांच्या उमेदवारीला.
काय भूमिका काय म्हटली?
शेतकरी कामगार पक्ष पहिल्यापासूनच त्यांची आमची हे आहे. त्या पक्ष हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शेका पक्ष आणि इतर पक्ष आहेत, हे अनेक वर्षापासून एकत्रित आहेत. त्यांना पाठिंबा देण्याचा थोडासा आढावा घेतला.
माढा लोकसभा मतदारसंघातून पवार साहेब उभं राहणार असल्याचं अगोदरच सांगितलं असल्याचं सांगून खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी या विषयावर पडदा पाडला.
काय चाललं जिल्ह्यामध्ये विचारलं साहेबांनी, सांगितलं आम्ही कायम राहणार, काय अडचण राहणार नाही. राष्ट्रवादीची मिटिंग आहे.
नाही, काँग्रेसचे पदाधिकारी पण आलेले आहेत जिल्ह्यात.
मग आता मतदारसंघातलं बोलत होते साहेबांनी, भालके साहेब होते, आणखी आबासाहेब होते.
काय झाले मतदारसंघातल्या उमेदवारी आज जाहीर होते आज?
सांगता येणार ना मला, पण ती पार्टीचा ठरवेल ती कोण होईना ते ठरवणार नाही. ते डिक्लेअर करायला मला सांगितलं, सांगता येणार.
विषय.
बैठकीला विषय काय, निवडणुकीची चर्चा होती सोलापूर पंढरपूर आपल्या माढ्याची.
कोण संभाव्य उमेदवार वगैरे याबाबतीत चर्चा झाली?
संभाव्य आम्ही सांगितलं, डिक्लेअर केलेलं आहे साहेबांचं नाव. उमेदवार कोण दुसरं असतं काय म्हणा.
बारामती हॉस्टेलमध्ये जे झालं तेच रिपिटेशन झालंय त्या बैठकीत.
नाही, तसं काही नाही, सहज चर्चा केली. आता आले माढ्याला कार्यकर्त्यांची मिटिंग आहे टिंबोंडीला, त्याकरता सहज आले तर सगळं भेटलं पाहिजे ना, कार्यकर्ता समजून घेतलं पाहिजे.
दादा, पवारांचं नाव घेण्यामध्ये, उमेदवारी उभा करण्यामध्ये सगळ्यात आधी आपण नाव घेतलं तशी चर्चा आहे, ती खरं आहे की आपण असं?
खरं आहे, खरं आहे, मी सांगितलं.
शरद पवार यांनीच माढा लोकसभा मतदारसंघातून उभं राहावं अशी विनंती केल्याचं आमदार भारत भालके यांनी सांगितलं.
पवार साहेबांबरोबर
ऊसाचा दर, शेतकऱ्यांच्या अडचणी, छावण्या, पाण्याचं टँकर, फळबागा वाचवायसाठी अनुदान, MREGSची कामं चालू करायबद्दल मुख्यमंत्र्याला बोला म्हणून आम्ही सांगितलं, त्यांना विनंती केली.
विनंती केली. लोकसभेच्या संदर्भात काय मांडलं?
नाही, त्याच्यावर चर्चा झाली नाही. मला उभा राहा म्हणून सांगितलं पुन्हा.
बैठक आटपून शरद पवार हे लगेच माढ्याला रवाना झाले. पवार यांचं स्वागत करण्यासाठी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते यांनी गर्दी केली होती.